नमस्कार युट्यूब मंडळी, सगळे कशा आहात? आशा करतो सगळे मस्त असता, मस्त असता. तर चला, लाईव्हला लाईक करा, कमेंट करा आणि आपला लाईव्ह महाराष्ट्रातून कुठून पाहता कमेंट करून सांगा. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हमध्ये. चला लवकर लवकर या लाईव्हवर. सगळ्यांनी पटापट लाईव्हला लाईक कमेंट करा. आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा. या लवकर लवकर सर्वजण, पटापट पटापट. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हमध्ये. My Kiran व्हिडिओमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्हवर या. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून नक्की सांगा. चला लवकर लवकर या. सर्वांचं मनापासून स्वागत आहे लाईव्हवर. सर्वांनी लवकर लवकर या लाईव्हवर. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह महाराष्ट्रातून कुठून पाहता कमेंट करून सांगा सगळ्यांनी. चला पटापट पटापट या लवकर लवकर. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे My Kiran Videos. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, सपोर्ट करा. महाराष्ट्रातून लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा. तर चला, मी वाट बघतो तुमची आपल्या कमेंट बॉक्समध्ये. सर्वांनी पटापट पटापट या लाईव्हला. या लवकर लवकर लाईव्हवर. चला, स्वागत आहे, स्वागत आहे सर्वांचं लाईव्ह वरती. सर्वांचं मनापासून स्वागत आहे लाईव्हवर. सर्वांनी लवकर लवकर या लाईव्हवर. चला लवकर लवकर, पटापट पटापट. सर्वांचं मनापासून स्वागत आहे लाईव्हवर. सर्वांनी या लाईव्हवर लवकर लवकर. मोबाईल पडायला लावा. या लवकर लवकर मित्रांनो लाईव्हवर. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हवर. सर्वांनी लवकर लवकर लाईव्हवर या. आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून नक्की सांगा. या पटापट पटापट, लाईव्हला जॉईन व्हा. जय भीम, जय भीम, जय भीम.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. चला पटापट पटापट.
हा माणूस बोलत आहे. देव माणूस गेला खरे.
या लवकर लवकर लाईव्हवर.
देव माणूस गेला खरे.
स्वागत आहे सर्वांचं लाईव्हवर. सर्वांनी लवकर लवकर लाईव्हला या, लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह करून पाहता कमेंट करून सांगा. Supporting comment, thank you. Like केल्याबद्दल धन्यवाद. चला पटापट पटापट लाईव्ह जॉईन करा फटाफट. आपला लाईव्ह तुम्ही कुठून पाहता कमेंट करून सांगा. आणि हो, सगळ्यांचं स्वागत आहे My Kiran व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडले तर लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह तुम्ही कुठून पाहता सगळ्यांनी कमेंट करून सांगा. चला लवकर लवकर या सर्वांनी पटापट. आपला लाईव्ह महाराष्ट्रातून कुठून पाहता सर्वांनी कमेंट करून सांगा लवकर लवकर. सगळ्यांचं स्वागत आहे मनापासून लाईव्हवर. तर सगळ्यांनी लाईव्हला जॉईन व्हा लवकर लवकर. लाईव्ह कोणी जाऊ नका. आपला लाईव्ह कुठून पाहता सर्वांनी कमेंट करून नक्की सांगा. चला लवकर लवकर या सर्वांनी पटापट पटापट. लाईव्ह लाईक करा, लाईव्ह कमेंट करा. आपला लाईव्ह कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. आपलं फक्त 10 लाईकचं टार्गेट आहे, सर्वांनी 10 लाईक करा, कारण की आम्ही जास्त वेळ थांबत नाही लाईव्हला, थोडाच वेळ मी लाईव्ह घेत असतो. चला लवकर लवकर या सर्वांनी पटापट. सपोर्टिंग कमेंट, thank you, धन्यवाद. या लवकर लवकर लाईव्हवर. आपला लाईव्ह लाईक कमेंट झाला पाहिजे. पटापट या लाईव्हला. लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून नक्की सांगा. चला या लवकर लवकर लाईव्हवर. आपला लाईव्ह कुठून पाहता चला पटापट सांगा सर्वांनी. लाईव्ह जाऊ नका सर्वांनी, या लाईव्हवर जॉईन व्हा. आपला लाईव्ह तुम्ही महाराष्ट्रातून कुठून पाहता कमेंट करून नक्की सांगा. तर मी वाट बघत आहे तुमची आपल्या लाईव्हवरती. सर्वांनी लाईव्हला जॉईन व्हा. मी जास्त तुमचा वेळ घेणार नाही.
चला लवकर लवकर या सर्वांनी पटापट. Supporting comment, thank you thank you, धन्यवाद. असाच सपोर्ट असू द्या. या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर. चला पटापट पटापट, सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्हवर. छान छान कमेंट झाली पाहिजे. या सपोर्टिंग कमेंट करा. आपला लाईव्ह चालू करून आता जस्ट 5 मिनिटं झालेले आहेत, अजून आपल्या लाईव्हला कोणी जॉईन झालेला नाही, तर मी वाट बघतो तुमची सगळ्यांची. लवकरात लवकर जॉईन व्हा लाईव्हला. चला पटापट पटापट लाईव्हला जॉईन व्हा लवकर लवकर. सर्वांचं मनापासून स्वागत आहे आपल्या लाईव्हवरती. चला लवकर लवकर या सर्वांनी पटापट. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हवरती. या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर. आपला लाईव्ह करून पाहता कमेंट करून सांगा नक्की.
हरीश दादा, तुमचे व्हिडिओ
स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. सर्वांनी या लवकर लवकर लाईव्हवरती. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह करून पाहता कमेंट करून नक्की सांगा. चला पटापट पटापट या लाईव्हला.
सर्वांचं स्वागत आहे लाईव्हवर. सर्वांनी या लाईव्हला लवकर लवकर लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून नक्की सांगा. चला लवकर लवकर, जास्त वेळ नाही थांबत मी लाईव्हला, थोडाच वेळ थांबणार आहे आता. या लवकर लवकर सर्वांनी पटापट पटापट.
अर्जुन दादा, तुमचे व्हिडिओ आवडल्यास
सर्वांचं स्वागत आहे लाईव्हवर. या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर.
अर्जुन दादा, तुमचे व्हिडिओ पाहताना
स्वागत आहे सर्वांचं आपल्या लाईव्हमध्ये. चला लवकर लवकर सर्वांनी या लाईव्हला. चला पटापट पटापट.
मातवा मातवा
स्वागत आहे सर्वांचं लाईव्हवर. सर्वांनी या लवकर लवकर लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा सर्वांनी.
ऑल सपोर्ट. मातवा मातवा मातवा.
सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्हला. या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर.
आता भुर्जी बनवून खा तुम्ही. ओय.
काय?
आज चपात्या आहेत बघ. जरा.
या लवकर लवकर सर्वजण पटापट पटापट लाईव्ह मध्ये.
नंतर करा हिंबट आणि आंबट फोन. आम्हाला बोललेलं जमतंय.
चला लवकर लवकर या सर्वांनी पटापट लाईव्हला लाईक कमेंट करा, सपोर्ट करा. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हवर.
ते ठेवायला नाही सांगितलं. 9 वाजले. दिसायचा तुम्हाला देवाला तुमच्या मनाला.
सर्वांचं स्वागत आहे लाईव्हवर. सर्वांनी लवकर लवकर लाईक करा. चला लवकर लवकर या सर्वांनी पटापट. सर्वांनी लवकर लवकर लाईव्हला लाईक कमेंट करा पटापट पटापट. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह वरती. या लवकर लवकर लाईव्हवर.
अय अय, मला बोला म्हणून मस्के नाही मारायले मी.
मग जाऊ दे, नको बोलू, विषय सोड ना.
हा मग.
नाही करायची गोष्ट, मला नाही ठेवायचं.
हा.
जायचं नाही.
बयागी आहेत का काय? तुला आधीच भेटलेले आहेत बघायला, तू काय मला बोलणारस? लाईक.